देवदासी आणि नग्नपूजा हे पुस्तक वाचल्यानंतर या कर्मकांडांमध्ये स्त्रियांचं किती शोषण झालं हे उघडपणे मांडणारा लेखक, परखडपणे मांडणारा लेखक म्हणून आपल्या समोर ते येतात. कुंभमेळा साधूंचा की संधी साधूंचा हे पुस्तक ही वेगळ्या अँगलनी वेगळ्या भागावरती प्रकाश टाकणार आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा सगळा चिंतनाचा विषय असतानाच शेतकऱ्यांच्या आत्महत्या एक शोध अशा स्वरूपाचं पुस्तक लिहून त्या भागालाही त्या विषयावरतीही त्यांनी आपलं लेखन केलेलं आहे. आणि बाबासाहेबांनी गुरु मानल्याच्या नंतर फुलेंकडे आपली बघण्याची जी दृष्टी आहे त्या दृष्टीला एक वेगळी दृष्टी देत असताना महात्मा फुलेंची जलनेती अशा वेगळ्या स्वरूपाचं पुस्तकही त्यांनी लिहिलेलं आहे. मी आताच सांगितलं की जवळपास त्रेसष्ट पुस्तकं त्यांची प्रकाशित आहेत, त्यातली काही पुस्तकांचा मी नामोल्लेख केलेला आहे. यामध्ये खूप वेळ जाण्याची शक्यता आहे. एक दोन प्रसंग सांगेल की त्या एक वेळेस बोलत असताना असे सांगितले की मला मी नाशिकमधले काढलेल्या शाळेचं खूप समाधान आहे आणि तेव्हापासून तो प्रसंग माझ्यावरती कोरला गेला की ते म्हणले की आदिवासींसाठी शाळा काढल्याच्या नंतर आदिवासींची मुलं मुलं ज्यावेळेस शेंबूड पुसत पुसत इंग्लिश बोलतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं माझ्या कामाचं सार्थक झालं असं मला वाटतं. असं ते ज्यावेळेस म्हणतात तेव्हा आम्हाला वेगळ्या पद्धतीने काम करण्याची प्रेरणा देते आणि कशात समाधान माणसाला मिळावं हे त्यांच्याकडे बघून आम्हाला मिळतं. उत्तम कांबळे सारखा लेखक आम्हाला कसा मिळाला हे त्यांच्याच एकदा व्याख्यानामध्ये ऐकत असताना आमच्या अंगावर शहारा आणणारी घटना त्यांनी सांगितली. अतिशय दारिद्र्याचं जीवन जगत असताना कर्नाटक सारख्या शिवकृपी गावातनं कोल्हापूरमध्ये आले, कोल्हापूरमधनं महाराष्ट्रात आले आणि हा सगळा प्रवास बघत असताना भुकेनं डोंब मांजलेला होता, प्रचंड भूक लागलेली होती आणि आत्महत्या करायची म्हणून कांबळे सरांनी सांगितलं की मी मशानभूमीकडे गेलो होतो. मशानभूमीमध्ये काही पूजन करून अनेक सारे पोळ्यांचे <clears throat> पोळ्या मांडलेल्या होत्या, नारळ मांडलेले होते, अंडे मांडलेले होते आणि प्रचंड भूक लागल्याच्या नंतर आत्महत्याचा विचार पाठीमागं पडला आणि आधाशासारखा सगळ्या त्या पोळ्यांवरती तुटून पडलो आणि पुन्हा मरण्याचा, आत्महत्या करण्याचा विचार आमच्यात माझ्यात निघून गेला. म्हणून उत्तम कांबळे सर आम्हाला भेटले, आमच्यामध्ये उपस्थित आहेत. ह्या गोष्टीचा आम्हाला निश्चितपणे बोध आहे, आम्हाला दिशा आहे आणि असे लेखक साहित्यात निर्मिती करतात ही आमच्यासाठी जमेची गोष्ट आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित आहे. मी.
सर्वांना नमो बुद्धाय. मोठ्याने नमो बुद्धाय म्हणायचं आहे. सर्वांना जय भीम. वेळ खूपच झालेला आहे असं इतरांच्या प्रमाणे मी पण म्हणतो, पण मी काय तुमची काळजी करण्यासाठी इथे आलेलो नाही. कितीही वाजले तरी तुम्ही इथे माझ्या बरोबर थांबायचं आहे, कारण मी अडीचशे किलोमीटरवरून आलेलो आहे आणि तुम्ही अडीच मैलावरून आलेला आहात.
आणि माझ्यापेक्षाही दुरून काही मंडळी इथे आलेली आहेत. ह्या ज्या धम्म परिषदा असतात ह्या खूप अपवादात्मक परिस्थितीमध्ये घडत असतात. हा काही कलापथकाचा कार्यक्रम नाही जयंती पुण्यतिथीला घेण्यासारखा. अतिशय गांभीर्याने होणारी ही एक ऍक्टिव्हिटी असते. आणि माझं भाषण झाल्यानंतर तुमच्यापैकी कोणी म्हणू नये की याला कुणी बोलवलं होतं इथे, तर कुणी बोलवलं होतं हे नाव पण मी आत्ता सांगून ठेवतो. भंते राहुलजींनी मला बोलवलं आणि त्यांचा शब्द मी आतापर्यंत कधी मोडलेला आहे असं मला वाटत नाही. ते अधिकारवाणीने सांगतात ये, मी येतो. ते म्हणतात बोल, मी बोलतो, तुम्ही ऐकता. सगळ्यांची नावं घेत नाही कारण खरोखरच वेळ झालेला आहे. पण आपल्या आयुष्यातला एखादा दिवस अशा सुंदर करण्यासाठी उधळून देण्यामध्ये आनंद वाटला पाहिजे. त्यामुळे जायचं नाही कोणी. गेला तरी घरात येऊन उरलेलं भाषण ऐकवेन, जेवण मागेन त्याच्या बदल्यात. तर मी असं म्हणत होतो, ह्या धम्म परिषदा आणि अन्य धर्मातल्या लोकांच्या परिषदा याच्यामध्ये एक मूलभूत फरक आहे. दादा खाली बैस, हे दादा खाली बैस. मी काय भंतेंच्या इतका दयाळू कनवाळू वगैरे नाहीये. ते दयेचं काम त्यांचं आहे, त्यांनी केलं ते. ह्या ज्या धम्म परिषदा ह्यांना एक खूप दीर्घ परंपरा आहे. वेगळ्या वेगळ्या नावाने गेल्या अडीच हजार वर्षामध्ये त्या भरतायत. त्या भरल्याशिवाय आपला धम्म नेमका आज कोणत्या बिंदूवर आहे हे कळत नाही. धम्मातला माणूस कोणत्या बिंदूवर आहे हे कळत नाही. तो कोणत्या अवस्थेतला आहे हे पण आपल्याला कळत नाही. आपण ज्या रस्त्यावरून चाललेलो आहोत तो रस्ता करेक्ट आहे का हे परिषदेशिवाय कळत नाही. कोणी एका काळी या रस्त्याच्या दुतर्फा असंख्य बोधी वृक्ष होते, आता ते गळून का पडतायत, ते नामशेष का होत आहेत, त्यांच्या सावल्या कमी कमी का होत आहेत हे सुद्धा कळत नाही. म्हणून बुद्धिस्टांच्या जीवनामध्ये धम्म परिषदांना अनन्यसाधारण असं महत्व आहे. मी विनंती करेन सगळ्या भंतेना की या परिषदा महाराष्ट्रात जर पस्तीस जिल्हे असतील तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी महत्वाची परिषद घडवण्याचं काम आपल्या हातून घडावं. त्यासाठी जी काही मदत लागेल, सहकार्य लागेल ते सगळे आपण करू. कारण धम्म परिषद म्हणजे आरशात जसा आपण चेहरा बघतो तसा या परिषदांमध्ये बुद्धिस्ट माणसाने स्वतःचा चेहरा पाहणं आहे. आणि ज्याला स्वतःचा चेहराच पाहता येत नसेल, ज्याला स्वतःचा चेहराच निर्माण करता आला नसेल, तर त्याच्या जगण्याला अर्थ काही नसतो. आपण जे इथे बुद्धिस्ट म्हणून बसलेलो आहोत, इथे बुद्धाचा जरी अडीच हजार वर्षाचा असला इतिहास, तरी आपण धम्मात गेल्याचा इतिहास एकदम छोटा आहे, एका बिंदूसारखा आहे. छप्पनला आपण बुद्धिस्ट झालो, साठ सत्तर वर्षे झालेली असतील. दादा नंतर चहा दे ना, ए ए बाळा नंतर चहा दे, काळजी करू नकोस, मीच तीन कप पिऊन जाईल, ठेव बाहेर सगळं. नाही, मला अगदी मनापासून वाटतं की आपल्या भवितव्याविषयी तरी आपण गांभीर्याने चर्चा करायला पाहिजे. म्हणून मी म्हणालो हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाहीये. छप्पनला आपण दीक्षा घेतली, आपण आपल्या धम्माचं वय सत्तर वर्षाचं सांगतो. खरं म्हणजे आपण अर्भक अवस्थेमध्ये सुद्धा नाही आहोत. आज खूप छोटं वय आहे, सत्तर वर्षे म्हणजे फार काही वय मोठं नाहीये. पण आपल्याला हे वय वाढवत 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 न्यायचं आहे की तुम्ही जी तीन चार हजार वर्षांची गुलामी केली, त्या गुलामीतून मुक्त होण्याचे मार्ग सुद्धा अनेक जण अनेक वेळा शोधत होते. ह्या गुलामीतून मुक्त कसं व्हायचं? अनेक प्रकारची गुलामगिरी आपण तीन चार हजार वर्षे भोगलेली आहे. आज तुम्ही कागदाच्या कापातून मोठ्या शायनिंगमध्ये चहा पिता, पण एक काळ असा होता की तुम्हाला चहालाच बंदी होती, तुम्हाला ताजा अन्न खायला बंदी होती, तुम्हाला नवीन कपडे घालायला बंदी होती, तुम्हाला गावात जायला बंदी होती, तुम्हाला संपत्ती बाळगायला बंदी होती, तुम्हाला ज्ञान बंदी होती, तुम्हाला धर्मबंदी होती. ह्या सगळ्या बंदीने तुमचं आयुष्य करकचून बांधलेलं होतं आणि माणूस असलेली मान्यता हिसकावून घेतली होती, तुमचा चेहरा ओरबडून घेतला होता.
आम्हालाही चेहरा असतो, तुम्हालाही चेहरा असतो, हे सांगण्याचा पहिल्यांदा प्रयत्न करणारे भगवान गौतम बुद्ध, त्यांना मी पहिल्यांदा अभिवादन करतो. आम्ही हरवलेला चेहरा त्यांच्यापासून शोधलेला आहे. आम्ही हरवलेली प्रतिष्ठा त्यांच्यापासून घेतलेली आहे. आणि आपल्याला आठवत असेल की आपण छप्पनला जरी धम्म स्वीकारला असला तर एकोणीसशे सत्तावीस पासून महाडच्या सत्याग्रहापासून हिंदू धर्माविषयी इथल्या अस्पृश्यांच्या मनामध्ये प्रचंड द्वेष तयार होत होता. पाण्यालाच हात लावू देत नव्हते, हात लावणाऱ्याचे डोके फोडत होते. ज्या पाण्यामध्ये कुत्रे लघवी करतात, कावळा विष्ठा टाकतो, गुरंढोरं जातात, ते पाणी अस्पृश्यांच्या स्पर्शाने बाटत होतं. पहिला प्रश्न तिथे महाडच्या काठावर तयार झाला. आणि हे सगळे लढणारे सांगत होते, आम्ही पण हिंदू आहोत आणि बाकी हिंदूंना मिळणारे सगळे आम्हाला हक्क पाहिजे. प्रत्येक आंदोलनामध्ये आपण सांगितलेले आहे, आम्ही हिंदू आहोत, सगळ्या हिंदूंना मिळणारे हक्क आम्हाला द्या. तळ्याचं पाणी पेटलं पण आपल्याला हक्क नाही मिळाला. तेच नाशिकच्या काळाराम मंदिर सत्याग्रहात झालं. इथल्या तरुणाने या परिषदांच्यावर तरुण का बहिष्कार टाकतात कळत नाही. रोज विहारात जाणाऱ्या कुटुंबाने आपला पोरगा कुठे भटकतोय याचा जरा नीट विचार करावा. म्हणजे धम्म म्हणजे काय रिटायर झालेल्या माणसांचं काम आहे का? ज्येष्ठांचं काम आहे? ते तर सगळ्या समूहाचं काम आहे. बुद्धिस्ट म्हणून मिरवता, पण बुद्ध धम्म विकसित करण्याच्या कार्यामध्ये आपली भूमिका का नसते? तरुणाने लक्ष ठेवावं. जगाच्या पाठीवर देवाचं थोबडं पाहता यावं म्हणून पाच वर्षे इतकं दीर्घ आंदोलन कुठेच झालेलं नव्हतं, ते नाशिकमध्ये झालं, बाबासाहेबांनी घडवलं. ह्या सगळ्या टेस्ट होत्या. आम्ही पाण्याला हात लावतो, तुम्ही आम्हाला हिंदू समजतच नाही. आम्ही पाच वर्षे मंदिराच्या दारात बसतो, तुम्ही आम्हाला हिंदू समजून हक्क देतच नाही. आम्हाला विहिरी शिवू देत नाही, आम्हाला स्मशान नाही, आम्हाला शिक्षण नाही. किती मागायचं आहे? हे जेव्हा आंदोलन चालू झालं तेव्हा महाराष्ट्रात महाडच्या सत्याग्रहानंतर अनेक अस्पृश्यांच्या मनामध्ये धर्म बदलायच्या भावनाही तयार झाल्या. आणि तुम्हाला गंमत वाटेल की सत्तावीस ते तीस ह्या दोन तीन वर्षाच्या मध्ये या महाराष्ट्रामध्ये अनेक अस्पृश्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला.
आणि तो गुपचूप नाही स्वीकारला, त्याच्या बातम्या केल्या, मुल्ला मौलवींना निवेदन दिलं, आम्ही इथे खूप थकलेलो आहे, दमलेलो आहे, घुसमट होते, मरते, काही करून आम्हाला मुस्लिमांच्या मध्ये घ्या, आम्हाला तुमच्या धर्मात येऊ द्या. काळाराम मंदिर सत्याग्रह सुरू असताना सुद्धा काही ठिकाणी धर्मांतर घडत होतं. गंमत म्हणजे नाशिकमध्ये कुलकर्णी नावाच्या एका देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मणाने, ज्यांनी सत्याग्रहाला पाठिंबा दिला होता, त्यांनी ब्राह्मणाचा निषेध म्हणून मुस्लिम धर्म स्वीकारला. ही जी खुन्नस, ही जी खदखद, हे जे तापलेपण, हे जे तप्तपण, हे अगोदर सुरूच होतं की इथे राहायचं नाही, आता खूप झालेलं आहे. पेपरात बातम्या देऊन, निवेदन काढून, होर्डिंग लावून, मोठ्या सभा घेऊन कुठे कुठेतरी धर्मांतराचे प्रयोग होतच होते. आणि बाबासाहेबांनी येवल्यामध्ये ती क्रांतिकारी घोषणा केली, मी हिंदू म्हणून जन्माला आलो, कारण कुठे जन्माला यायचं हे माझ्या हातात नव्हतं, पण हिंदू म्हणून मी मरणार नाही, कारण कुठे मरायचं हे माझ्या हातात आहे. एक अशी लकलकणारी आपल्याला खिडकी दिसायला लागली की आता हे सोडून आपण कुठेतरी जाणार आहोत. बाबासाहेबांनी आदेश दिलेला आहे. बाबासाहेबांना वाटत होतं की सारा भारत बौद्धमय होणार आहे. छप्पनला त्याने ती इच्छा बोलून दाखवली. पण ही घोषणा झाल्यानंतर त्यांच्या पक्षात असलेले जे बिगर महार नेते होते ते बाबासाहेबांना भेटले आणि म्हणाले, आमच्या जाती धर्मांतर करणार नाहीत, हिंदू धर्म सोडणार नाहीत, तुम्ही तो विचार लांबणीवर टाका, नाहीतर आमच्या जातीचे लोक आम्हाला फिरकू देणार नाहीत. तुमच्या जातीचे महार लोक खूप लढवई आहेत, शूर आहेत, तुम्ही सांगाल ते ऐकतील, जीव देतील, पण आमच्याकडे तसं नाहीये. त्या घोषणेनंतर तुम्ही जर बाबासाहेबांचा राजकीय इतिहास वाचला तर काही जातींचे लोक त्यांना सोडून दूर गेलेले आहेत आणि कारण धर्मांतराचं आहे. हे असं नाही झालेलं एकदम चौदा ऑक्टोबर छप्पन पाच लाख जमल्याने धर्मांतराची घोषणा झाली. जेव्हा मोठा ज्वालामुखी येतो तेव्हा त्याच्या पोटामध्ये छोटे छोटे पिल्लू वाटावेत अशा संवेदना कुठे कुठे असतात. त्यांचा एक प्रवास म्हणजे धर्मांतर असतं. धर्मांतर केल्यानंतर बाबासाहेबांना दोन गोष्टी अपेक्षित होत्या. कुणीतरी भंतेने आता त्याचा उल्लेख केला, आज माझा पुनर्जन्म होतोय. पुनर्जन्म हे हिंदूतल्या पुनर्जन्माच्या अंगाने घ्यायचं नाही आहे.
कारण माणूस एकदा गेला की गेलाच, कचकला की कचकलाच. पुनर्जन्म याचा अर्थ आम्ही गुलामीतून मुक्त होणार आहोत. आज जिथे ज्या गुलामाला, ज्या धर्मामध्ये माणसाचं अस्तित्वच त्याला मान्य नव्हतं, त्याच्यातून तो मुक्त होणार आहे. एक नवा जन्म गुलाम मुक्तीचा, स्वातंत्र्याचा, समतेचा, बंधुतेचा, न्यायाचा, सामाजिक न्यायाचा, मी माणूस आहे म्हणून सांगण्याचा. तीन हजार वर्षात आपल्याला कधी जमलंच नव्हतं, भाऊ मी माणूस आहे. जीभ कापायचे हो, कानात शिस होतायचे हो, गुन्हा काय होता? मी माणूस आहे. ह्या सगळ्या बंधनातून आपण मुक्त होणार होतो आणि ते धम्माचा स्वीकार करून. सगळा भारतच बौद्धमय झाला तर तुम्ही मायनॉरिटी राहणार नाही, तुम्ही अल्पसंख्य राहणार नाही, तुम्ही बहुसंख्य होणार. तू देश तुमचा असणार, सगळा समाज तुमचा असणार आणि तुमच्या वाटेला जायचं धाडस कोणी करणार नाही, कारण तुम्ही सगळे भारतीय बुद्धिस्ट झालेले असणार. मला वाटतं अशा परिषदेच्या निमित्ताने आपण विचार करायला हवा की हे घडत का नाहीये, का घडत नाहीये हे भारत बौद्धमय करण्याचं? कारण ज्या वेळेला बाबासाहेबांनी ही घोषणा केली त्या अगोदर ती चाळीस वर्षे पन्नास वर्षे इथे मूल तत्ववादी शक्ती जन्माला आलेल्या होत्या आणि त्यांनी समाजाला पुन्हा मागे खेचून नेण्याचा प्रयत्न चालवला होता सनातन धर्माच्या नावाखाली. तुम्ही बुद्धिस्ट झाला, तुम्हाला आनंद आहे, पण कोणत्या कोणत्या ऍसिड टेस्ट मधून आपण गेलेलो आहोत. येवल्यामध्ये जिथे घोषणा झाली तिथे हिंदुत्ववाद्यांनी बाबासाहेबांना चॅलेंज दिलं, तुम्ही ज्या ठिकाणी घोषणा केलेल्या आहात ना त्याच ठिकाणी तुमची काही माणसं आमच्या सनातन धर्मात येतील. आणि झालं पण तसं. गंमत म्हणजे कांबळे नावाचंच एक कुटुंब त्यांच्याकडे गेलं, ज्यांच्या वयाला पण आता चार वर्षांनी शंभर वर्षे पूर्ण होणार आहे. याचा अर्थ काय? बाबासाहेबांची धम्मक्रांती आणि तिला रोखणारी प्रतिक्रांती जणू काही हातात हात घालून चालाव्यात अशा पद्धतीने सुरू झालं. त्यानंतरच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या क्रांतीला थोडा आधार मिळाला होता.
गावोगावच्या अस्पृश्याने आपल्या घरातली देवळं, मूर्ती नद्यामध्ये, विहिरीमध्ये फेकून आम्ही बुद्धिस्ट झालो असं जाहीर केलेलं होतं. पण प्रतिक्रांती काही थांबलेली नव्हती. ते आपलं काम करतच होते. आणि त्यानं आपलं काम किती केलेलं आहे? आपले सत्त्याण्णव टक्के बुद्धिस्ट नेते त्यांच्या दावणीला जाऊन स्वतः त्यांच्या दोरामध्ये मुंडकं देऊन काही जण लाल दिव्याच्या गाडीत, काही बिगर लाल दिव्याच्या गाडीत तिथे आता रवंत करत बसलेले आहे. आपण क्रांतीचे लेकरं आहोत. आपल्याच लेकरांना प्रतिक्रांती कुठे कुठे निघून चाललेली आहे आणि आपला काही रोल नाही. आपल्याला खूप आनंद झाला बुद्धिस्ट म्हणून, पण तो आनंद आपण प्रतीकामधून जास्त व्यक्त करायला लागलो. घराचं नावच बदललं, लुंबिनी. काय भारी आहे झोपडं, चौकट पण नाही, लुंबिनी. पोरगी शेंबडी जरी असली तर नाव आम्रपाली. किती प्रतीक घ्यायला लागलो आपण. सिद्धार्थ, गौतम, गळ्यात बुद्धाचं ताईत, अंगठ्यात बुद्धाचं ताईत, गाडीच्या त्या मागच्या ह्याच्यावर फोटो कोणाचा तरी, नमो बुद्धाय, बाबासाहेब. ही प्रतिका प्रचंड प्रमाणात आपण गोळा करायला लागलो. पण प्रतीक म्हणजे बुद्ध असत नाही आणि प्रतीक म्हणजे धम्म असत नाही आणि प्रतीक म्हणजे बाबासाहेब सुद्धा असत नाही. यांना शोधायचं असेल तर प्रतीकाकडून विचाराकडे प्रवास करावा लागतो. तिथे आपण थांबलो. पुतळ्याचा उल्लेख केला पालसाहेबांनी. चला, आपल्याला रोग असा लागलेला आहे ना, भाकरी नको, झोप नको, घर नको, नोकरी नको, फक्त बाबासाहेबांचा पुतळा द्या. कुणी घडवली तुमची मानसिकता ही? कुणी घडवली? जगण्या मरण्याच्या प्रश्नाकडून तुम्ही पाठ देऊन दूर का पळतात आता? तुम्हाला कळत कसं नाही? सगळ्यात जास्त बेकार बुद्धिस्ट समाजात आहेत आणि सगळ्यात जास्त शिकलेले सुद्धा बुद्धिस्ट समाजात आहेत आणि गुन्हेगारीचं रूपांतर सुद्धा जास्त प्रमाणात इथेच होत आहे. हे क्यों हो रहा है? आपले प्राधान्यक्रम काय? आपण धम्म कशाला म्हणायला लागलो? का बरं बाबासाहेबांनी सांगितलेलं एक वाक्य, मी भारत बौद्धमय करेन, पण ते नाहीत ना आता करायला. त्यांचं वाक्य सांगून टाळ्या घ्यायच्या. मी आणलेला रथ पुढे नेऊ नका, पण मागेही नेऊ नका, आहे तिथेच ठेवा. किती प्रामाणिकपणे वाक्य मान्य केलं आपण. तो पुढे पण नेला नाही, तो मागे पण नेला नाही, आहे तिथे, कारण बाबासाहेबांनी सांगितलं.
चाललात कुठे तुम्ही? बाहेर किती सांगतो बुद्धिस्ट आहे आम्ही, आणि राखीव जागांना धक्का बसेल, लाभांना धक्का बसेल म्हणून हळूच कोपऱ्यात जाऊन जनगणना येईल ना तेव्हा तुम्ही महार पण लिहिणार आहात. हे डिव्हिजन का होते आपली? आपण का विभागले जात आहोत?